नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. पितृपक्ष पंधरवाडा चालू आहे आणि या पितृपक्षात जर तुम्हाला सतत आपले पूर्वज स्वप्नात दिसत असतील तर हे संकेत शुभ आहेत का अशुभ आहेत हे आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला स्वप्नात पूर्वज शांत दिसत असेल तर त्यांना कुटुंबात आणि वैवाहिक जीवनात सुख शांती हवी आहे असा संकेत देतात. त्यामुळे पितृपक्षात त्यांची धार्मिक पूजा, श्राद्ध, तर्पण, पिंडदान करावे. नंबर 2 आहे, जर तुम्हाला स्वप्नात पूर्वज तुम्हाला मिठाई खाऊ घालताना दिसेल तर हे अतिशय शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आहेत, तुम्हाला आनंदाची बातमी मिळणार आहे. नंबर 3, स्वप्नात पूर्वज केस विंचरताना दिसले तर हे शुभ संकेत आहे, त्यावरील सर्व संकट नाहीसे होणार आहे. स्वप्नात पूर्वज वारंवार दिसत असेल तर अशुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ पूर्वज अशांत आहेत. त्यामुळे पितृपक्ष काळात पिंडदान किंवा तर्पण करावे, त्यांचा आवडत्या गोष्टीचं दान करावे. नंबर 4 आहे, वारंवार वाईट स्वप्ने पडणे. जर तुम्हाला वारंवार वाईट स्वप्ने येत असतील तर ते तुमच्यासाठी चांगले नाही. अशुभ स्वप्नामध्ये जसे की कुटुंबात काही त्रास, तुमचे काम बिघडणे, आजारपण पाहणे असे स्वप्न त्यांच्यानंतर तुम्ही अचानक घाबरून जागे होता. मग अशी भीतीदायक स्वप्ने चांगली मानली जात नाहीत. पूर्वज तुमच्या वागण्यावर खुश नसल्याचे हे संकेत आहे. ते तुम्हाला जागे करण्याचा किंवा तुम्हाला सतर्क करण्याचा प्रयत्न करत आहेत. जर तुम्ही काही मोठे काम करणार असाल किंवा निर्णय घेणार असाल तर एकदा विचार करा. तसेच पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा करा. नंबर 5, स्वप्नात कावळ्याने चोच मारणे. कावळ्याला यमराज मृत्यूचा देव मानले जाते. गरुड पुराणानुसार जर स्वप्नात कावळा चोच मारताना दिसला तर ते एखाद्या अप्रिय गोष्टीचे सूचक आहे. अशा स्थितीत स्वप्नात कावळा चोच मारताना दिसणे योग्य नाही. याचा अर्थ असा की पूर्वज तुमच्यावर रागावले आहेत आणि ते तुमच्या एखाद्या गोष्टीमुळे दुखावले जात आहेत. म्हणून तुम्ही पोळी पाण्यात टाकून कावळ्यासाठी ठेवावी किंवा एका भांड्यात पाणी आणि भाकरी मिसळून ती छतावर ठेवा. असे केल्याने राहू केतूचा अशुभ प्रभाव दूर होतो आणि पितरांनाही समाधान मिळतं.
नंबर 6 आहे, स्वप्नात कुत्र्याने चावा घेणे. पितृपक्ष दरम्यान स्वप्नात जर कुत्रा चावला तर ते चांगले लक्षण मानले जात नाही. कुत्र्याचा संबंध यमदूताशी देखील आहे असे मानले जाते आणि श्राद्धादरम्यान पंचग्रास बाहेर काढताना तेव्हा त्यात कुत्र्याला अन्न देखील दिले जाते. ते पूर्वजांचे साथीदार देखील मानले जातात. जर स्वप्नात कुत्रा चावला तर त्याचे दोन अर्थ असू शकतात. प्रथम, पूर्वज तुमच्यावर रागवले आहेत आणि दुसरे म्हणजे राहू कुंडलीत शुभ स्थितीत नाही. अशा स्थितीत प्रत्येक शनिवारी तुम्ही कुत्र्यांना भाकरीवर तेल टाकून पिंपळाला पाणी देणे सुरू करावे. असे केल्याने पूर्वजांची नाराजीही दूर होते आणि राहूचे अशुभ परिणाम राहत नाहीत. नंबर 7 आहे, जर पूर्वज पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असतील तर पितृपक्षाच्या दरम्यान मृत झालेले लोक जर स्वप्नात आले आणि ते पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असतील तर ते शुभ चिन्ह मानले जात नाही. याचा अर्थ ते तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून पितृपक्षात पिंडदान किंवा तर्पण पद्धत करावी आणि ब्राह्मणांना जेवण द्यावे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. तसेच एक उपाय म्हणून तुम्ही त्यांच्या आवडत्या गोष्टीचे दानही करू शकता. नंबर 8, पूर्वजांना त्रासात पाहणे. स्वप्नात शरीर त्यागलेल्या लोकांना कष्टात किंवा त्रासात पाहणे चांगले मानले जात नाही. त्यातून हे दर्शवते की तो तुमच्यावर रागवला आहे आणि येणाऱ्या काळात मोठा अडथळा येऊ शकतो. म्हणून त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि त्यांचे दुःख दूर करण्यासाठी एखाद्या विद्वानाने घरी रामायण किंवा गीता वाचली पाहिजे. तसेच तुम्हाला पितृदोषाने त्रास होत असेल तर पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी उपाय केले पाहिजेत. अन्न आणि पाण्याचे दान करा. नंबर 9 आहे, स्वप्नात पूर्वजांना रडताना पाहणे. स्वप्नात जर तुम्हाला स्वप्नात मृत लोक रडताना दिसत असतील तर ते शुभ चिन्हे मानले जात नाही. याचा अर्थ असा होतो की त्यांच्या इच्छा अजून पूर्ण झाल्या नाहीत आणि त्यांना अजून मोक्ष मिळालेला नाही. म्हणून त्यांच्या नावाने दान दिले पाहिजे आणि आत्म्याच्या शांतीसाठी काहीतरी उपाय केले पाहिजे. धर्मग्रंथात असे सांगितले आहे की पृथ्वीवर उपस्थित असलेल्या मुलांनी दिलेले अन्न आणि पाण्यापासून पूर्वजांना समाधान मिळते. त्यामुळे चूक झाल्यास त्यांची क्षमा मागून अन्न व पाण्याची व्यवस्था करा. नंबर 10, स्वप्नात मुलाला आजारी पाहणे. तुम्ही आपल्या मुलाला स्वप्नात पुन्हा पुन्हा आजारी पाहत असाल तर ते शुभ मानले जात नाही. असे म्हटले जाते की मुलाला जो काही आनंद मिळतो तो केवळ पूर्वजांच्या आशीर्वादामुळेच. जर तुम्ही तुमच्या स्वप्नात मुलाला पुन्हा पुन्हा आजारी पाहत असाल तर ते तुमचे पूर्वज चिडलेले आहेत आणि तुम्हाला त्याची काळजी घेण्याची सूचना देत आहेत. अन्यथा येत्या काळात तुम्हाला अडचणींना सामोरे जावं लागू शकते. हे लक्षण आहे गंभीर आजार उद्भवू शकतो. नंबर 11, पितृपक्षाच्या काळात जर तुम्ही स्वप्नात तुमच्या पूर्वजांना काही विशिष्ट स्थितीत पाहत असाल तर ते खूप शुभचिन्ह मानले जाते. ही स्वप्ने तुमच्या भविष्यातील सुख, समृद्धी आणि विकास दर्शवतात आणि स्वप्ने तुमच्या अनेक समस्यांना दूर होण्याचेही संकेत आहेत. पितृपक्षात पडलेल्या स्वप्नाचे अर्थ समजून घेऊया. नंबर 12. पितृपक्षामध्ये एखाद्या व्यक्तीला नदी, तलाव, समुद्र इत्यादी पाण्याशी संबंधित स्वप्न पडले तर ते खूप शुभ स्वप्न मानले जाते. म्हणजे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि त्यांचा आत्मा तृप्त आहे. हे स्वप्न सांगते की आता तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येईल. नंबर 13. पितृपक्षाच्या काळात स्वप्नात पांढऱ्या कपड्यात पूर्वज दिसले तर तेही खूप शुभ स्वप्न मानले जाते. हे स्वप्न पितरांच्या समाधानाचे आणि आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते. हे स्वप्न तुमच्या कौटुंबिक जीवनात सुख, समृद्धी आणि शांती आणते. पांढरा रंग हा शांती आणि मुक्तीचे प्रतीक आहे. म्हणून स्वप्नात आपल्या पूर्वजांना पांढऱ्या कपड्यात पाहणे हे देखील दर्शवते की आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला मुक्ती मिळाली आहे. नंबर 14. पितृपक्षात फुलं किंवा फळांचे स्वप्न दिसले तर समजून घ्या की तुमचे पूर्वज तुमच्या कृतीने प्रसन्न आहेत. आगामी काळात तुम्हाला चांगले परिणाम दिसतील, कुटुंबाच्या इच्छा पूर्ण होतील आणि जीवन सुरळीतपणे प्रगती करेल असा याचा अर्थ होतो. 15. तुमचे पूर्वज तुम्हाला मिठाई खाऊ घालत आहेत असे स्वप्नात दिसत असेल तर हे स्वप्न देखील खूप शुभ मानले जाते. तुम्हाला तुमच्या कामात यश मिळणार आहे असा याचा अर्थ होतो. तुमच्या पूर्वजांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन नवीन दिशेने जाईल. तुम्हाला संपत्ती आणि सन्मान मिळेल. नंबर 16. जर स्वप्नात पूर्वज हसताना आणि आनंदी दिसत असतील तर हे स्वप्न देखील खूप शुभ मानले जाते. पितृपक्षात दिसणारे हे स्वप्नही तुमच्या प्रगतीचे सूचक आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही जीवनात जो काही मार्ग स्वीकारत आहात तो योग्य आहे आणि तुमचे पूर्वज देखील तुमच्या कृतीवर आनंदी आहेत. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.